नमस्कार मित्रांनो, पी टी मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आणि त्याचबरोबर मार्च महिन्याचा हप्ता आला नाही, अशा महिलांना आता एक खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती आनंदाची बातमी स्वतः adititatkre यांनी दिलेली आहे, माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर नेमकं ही आनंदाची बातमी काय आहे आणि फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिने एका दिवशी येणार, तर ते नेमकं कधी येणार, याची तारीख किती आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, फेब्रुवारीचा हप्ता आतापर्यंत कोणत्याच लाडक्या बहिणीला मिळाला नसल्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आहे. तर त्या बऱ्याच लाडक्या बहिणींना वाटतं की आपण या योजनेतून वगळलो की काय, आपल्याला अजून फेब्रुवारीचा हप्ता का आला नाही, असे बरेचसे प्रश्न त्या लाडक्या बहिणीमध्ये त्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये सध्या चाललेले आहेत. पण आज आपण फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे मिळून एकत्र तीन हजार रुपये या लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. तर त्यासाठी जी तारीख आहे ती तारीख आहे आठ मार्च. बघा, आठ मार्च महिला दिनानिमित्त सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डायरेक्ट तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पंधरा पंधराशे रुपये दोन्ही मिळून तीन हजार रुपये डायरेक्ट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, अशी माहिती स्वतः adititatkre यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करायची नाही, त्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहेत. तर ही होती लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भातली अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपण अशाच सरकारी योजनेविषयीची माहिती व नवनवीन अपडेट्स नेहमी या चॅनलवरती देत असतो. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना संबंधित काही प्रश्न आपल्या मनात असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.